निर्भीड बातम्या, जनसामान्यांचं प्रतिबिंब, बातमीचा अचूक वेध म्हणजेच PBS news. जनसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारं एकमेव न्यूज चॅनल. अचूक बातमीसाठी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर त्यासमोरील घंटीवरचं बटन दाबायला विसरू नका. आपलं आवडतं चॅनल PBS news channel.
Gopichand Padalkar यांना सचिनदादा पौटेचा जाहीर पाठिंबा. बहुजन वंचित आघाडीचे अधिकृत उमेदवार गोपीचंद पडळकर यांना धनगर समाजाचे सांगलीवाडी येथील युवा नेते सचिनदादा पौटे यांनी जाहीर पाठिंबा दिला असून आपण बहुजन वंचित आघाडीच्या उमेदवाराला प्रचंड मतांनी विजयी केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असा आत्मविश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. आम्ही धनगर बांधव ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर व गोपीचंद पडळकर यांना प्रचंड मताने विजयी करणार आहोत. त्यासाठी आमची स्वतंत्र यंत्रणा कामाला लागली असून युवा वर्ग मोठ्या शक्तीनिशी या निवडणुकीत महत्त्वाची भूमिका बजावत आहे. धनगर समाजाचे युवा नेते सचिनदादा पौटे यांनी पाठिंबा दिल्यामुळे युवक व सर्वसामान्य जनतेमधून त्यांचे विशेष अभिनंदन होत आहे. PBS news करता सचिन ओव्हाळ.